Smart Ahmednagar News.
बकरी ईदनिमित्त दिनांक 8/6/2025 रोजी मुस्लिम सत्यशोधक मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कार्यक्रम ठेवला होता. सासवड येथे आचार्य अत्रे सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख पाहुणे माननीय अशोक धिवरे साहेब, माजी अतिरिक्त पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य, मुस्लिम सत्यशोधक मंडळ अध्यक्ष माननीय डॉक्टर शमसुद्दीन तांबोळी साहेब, कवी आणि गीतकार बारामती माननीय हनुमंत चांदगुडे साहेब यांच्या शुभहस्ते सत्कार स्वीकारताना 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, उपाध्यक्ष राजेंद्रभाऊ धोत्रे, सचिव अतुल दादा पवार. यावेळी पुरंदर तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अध्यक्ष पंकज दादा दिवार, ज्येष्ठ मार्गदर्शक मुबारकभाई शेख, नसरीन अन्सारी मॅडम, पुरंदर तालुका अल्पसंख्याक मुस्लिम समाज बांधव अध्यक्ष मोमीनभाई बागवान, सासवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक हरुणभाई बागवान, सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक सागरदादा जगताप, युसुफभाई सय्यद, पै आबिदभाई आतार, सोहेलभाई आतार आणि उपस्थित सर्व मान्यवर. प्रतिनिधी अशोक कुंभार.
पुरंदरमध्ये नव्याने सुरू झालेले 18 पगड जाती 12 बलुतेदार संस्थेचे सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब भांडवलकर यांना देखील मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या सत्यशोधक मंडळाच्या वतीने आपला सन्मान घ्यावा. मी सरांना विनंती करतो की त्यांनी आप्पाचा सत्कार करावा.